एकवीस फेब्रुवारीला जागतिक मातृभाषा दिन का साजरा केला जातो? लहानपणी ज्या भाषेशी आपला परिचय होतो, आपल्या घरात परिसरात जी भाषा आपल्या कानावर पडते ती आपली मातृभाषा ठरते. आता भाषेचा उगम कसा झाला हे सांगणं जरी अवघड असलं तरीही एकमेकांशी संवाद साधण्याचा एक प्रभावी माध्यम म्हणून भाषेचा उगम झाला आणि वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळी भाषा बोलली जाऊ लागली असं ढोबळमानाने म्हणता येईल. हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे एकवीस फेब्रुवारी म्हणजेच जागतिक मातृभाषा दिन. एकवीस फेब्रुवारीच का? आत्ताचा बांगलादेश हा पूर्वीच्या पाकिस्तानचा भाग होता. त्यावेळच्या सरकारने बांगलादेशी जनतेवर उर्दू भाषेची सक्ती केली. त्यातून बंगाली जनतेचं खूप मोठं आंदोलन उभं राहिलं. मात्र या आंदोलनाची ठिणगी पेटली ती ढाका युनिव्हर्सिटीमध्ये. इथल्या विद्यार्थ्यांवर पाकिस्तानी पोलिसांनी गोळीबार केला, ज्यात काही विद्यार्थ्यांना आपला जीव गमवावा लागला. नंतर बांगलादेशची स्वतंत्र देश म्हणून निर्मिती झाली. पुढे युनेस्कोने ढाका विद्यापीठातील विद्यार्थ्यांच्या लढ्याची स्मृती म्हणून एकोणीसशे नव्याण्णव ला आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनाची घोषणा केली. तेव्हापासून दरवर्षी एकवीस फेब्रुवारीला हा दिवस साजरा केला जातो. आपल्याला ही माहिती कशी वाटली आणि तुमची मातृभाषा किंवा बोलीभाषा कोणती हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.